नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज व्हिडिओ बनवणार ती आहे महाशिवरात्रीची. तर माझ्या पाठीमागे बघतच असाल तुम्ही, तो बघा झेंडा दिसतोय लांबून, बराच उंच आहे. तर आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीचा उत्सव बेलपाड्याच्या डोंगरावर मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तर यंदा त्यांचा रौप्य महोत्सव आहे पंचवीसवं. तर महाशिवरात्रीचा मंडळ जो आहे तो सर्व हा कार्यक्रम करतो. तर तुम्हाला बेलपाड्याच्या गावातून यायचं असेल तर पाच सहा डोंगर तरी पार करून यायला लागेल. आणि जर तुम्हाला शॉर्टकट जर यायचं असेल तर तुम्हाला हा बघा जासई नाक्याच्या बाजूला यार्ड आहे, त्या यार्डमधून जर आला तर हा बघा किती उंच आहे. इथून तुम्हाला शॉर्टकट यायला लागेल. शॉर्टकट आला तरी बराच चालायला लागते, डोंगर पार करून तुम्हाला जायला लागेल. तर चला आपण कशा प्रकारे कार्यक्रम त्यांचे साजरे होतात. तर माझ्या सोबत आलेले आहेत, तर आम्ही आलेलो बघा कोण कोण आहे. छोटी आहे, ॲशू आहे, दीदी आहे आणि हनी. तर आपण कशा कशाला आलो होतो आपण?
बेलपाडा डोंगरावर भोले बाबाच्या दर्शनासाठी.
बेलपाड्याच्या डोंगरावर भोलेनाथाच्या दर्शनाला. तर चला आपण कंटिन्यू करूया. हा बघा हा रस्ता आहे, अशा प्रकारे तो झेंडा लावलाय, इथे जायचं आहे आपल्याला. हे बघा बरीच मंडळी आलेली आहेत दर्शनासाठी. आणि जमलीस?
लिफ्ट पाहिजे होती.
लिफ्ट पाहिजे होती? लगेच दमलीस?
लगेच जमलो.
आणि सांगते लिफ्ट पाहिजे होती. हे बघा मंडळी आलेली आहे वरून खाली. तर विश्रांतीसाठी मध्ये मंडप सुद्धा ते लावलेला आहे, जेणेकरून दमून थकल्यावर इथं बसता येईल, विश्रांती करता येईल. आणि दुपारी भरपूर ऊन असते. उरण पनवेल तालुक्यातील बरेच गावातली भ- भाविक इथं दर्शनाला येते सकाळपासून. सकाळी सहा वाजल्यापासून इथं भरपूर गर्दी असते. हे बघा आपण बरेच उंच आलेलो आहोत सध्या, याच्या बराच उंच आपल्याला जायचं आहे. तर सकाळी पाच वाजल्यापासून इथं भजन कीर्तन आरती सोहळा, रात्री बारा वाजेपर्यंत इथं कार्यक्रम चालूच असतात. लाईटची व्यवस्था म्हणजे जनरेटर घेऊन घेऊन येतात.
महाशिवरात्र मंडळ बेलपाड गावचा भरपूर त्रास घेतो यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण त्यांना दहा बारा दिवस तरी लागतात इथं सामान सगळं गोळा करून वर आणण्यासाठी. इथं पाण्याची व्यवस्था सर्व भावी भक्तांना आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पाडतात. मात्र तुम्हाला दाखवतो मी वर गेल्यानंतर कशा प्रकारे त्यांचा कार्यक्रम असतो तो. तर येणाऱ्या सर्व भाविकांसाठी इथं नाश्त्याची आणि थंड्याची सोय असते. तर खालचा नजारा बघा कसा दिसतोय, एकदम भारी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गौरी हरा दीनानाथा,
धरीन तुझे पाय गौरी हरा दीना, धरीन तुझे पाय.
तुला शोधनिया देवा कैक लोक थकले, तुला शोधनिया देईल कोण मोक्ष देवराया, तुझे विन देईल कोण मोक्ष देवराया.
आम्हीच आलो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गौरी हरा दीनानाथा, धरीन तुझे पाय.
पलक ट्रान्सपोर्ट त्यांना शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्याचा ते स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. तसेच विनया संतोष घरत ग्रामपंचायत आमच्या मंडपात आगमन झालेले आहे. मी आम
आराधू भक्त गणा
माननीय हर्षलता तसेच सौभाग्यवती हर्षलता यांचे हर्षलता धीरज.
गौरीपुत्र गणा गौरीपुत्र देवा तू दया गणा. प्रथम वंदन तुला रे मोरया, श्री गजानना. प्रथम गजानना प्रथम वंदन तुला श्री गजानना. या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तो देना तो देवा खरा आमचा दाता. गजवदना तो देवा खरा आमचा दाता. गजवदना देवा तू देव तू ठरला महान, प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुला मान. प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुला मान. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माला लाविले भस्म. रंगनाचे पार्वती हो, त्रिशूल पुजारी हो, भोले बेलाची आवड पूर्ण बेलाची बेला.
तर मित्रांनो, मी जिथं आलोय तो ठिकाण किती उंच असेल तुम्ही पाठीमागाच्या जो बॅकग्राऊंडला जो नजारा आहे त्यामध्ये तुम्हाला समजतच असेल की किती उंचावर आहे. आणि बाजूलाच आमच्या हा न्हावा शिवडी सेतू, तो बघा न्हावा शिवडी सेतू बाजूलाच आहे. आणि पाठीमागं रेल्वे स्टेशन, जासई नाक्याचा रेल्वे स्टेशन आहे खाली इथंच बाजूला.
आला साई बाबा आला. दर गुरुवारी करीन वाहिनी श्रीचरणी वाहिना, भाव पुष्पांच्या माला साई चरणी वाहिना, भाव पाया गुण गाया.
महाशिवरात्री उत्सव मंडळाची परंपरा चालत आहे की गुण.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवितो बासरी, वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना यशोदा बोले बाल श्री हरी, यशोदा बोले बाल श्री हरे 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 गुजेरून कोरे गोकुल नगरी. राधिकेच्या घरी काला पलगावरी राधा झाली हो बाबरी काना.
एका जनार्दना हरी हो. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी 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 बासरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई.
भाऊ जेवून फिरतास टेन्शन नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आणि
हे धनंजय हरिश्चंद्र घरत यांच्याकडून.
बाय.
बाय.